कोकणातील प्रसिद्ध अशा बैरागी कासारटाका या देवस्थानस्थळी आज भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. श्रावण महिना वगळता वर्षभर या ठिकाणी नवस बोलण्यासाठी आणि फेडण्यासाठी गर्दी असते. निर्मनुष्य जागेत असलेल्या कासारटाका या देवस्थानला महाराष्ट्रातून तसेच गोवा, कर्नाटकातून खूप लोक येतात. विशेष म्हणजे बैरागी कासारटाका येथे मटणाच्या जेवणाचा नवस केला जातो. बैरागी कासारटाका ते धामापूर हा भाग केवळ वनभोजन व धार्मिक पर्यटनासाठी आजवर प्रसिद्ध होता. मात्र या परिसरात जैवविविधतेचा अनमोल ठेवा आढळून आलेला आहे. अनेक दुर्मिळ प्रजातीमधील पशुपक्षी, फुलपाखरे, साप, बेडूक इथे दिसून आले असून यामुळे निसर्ग पर्यटनालाही या परिसरात मोठी संधी दिसून आलेली आहे.
आता आमचं हे सातवं वर्ष आहे. प्रत्येकाचा एकाचा कोणातरी नवस असतो. परत कोंबडे पण असतात. ते कोंबडे देण्यासाठी आम्ही देवाला दारू सुद्धा चालते, ते देण्यासाठी आम्ही इथे नवस फेडायला येतो आम्ही इकडे. आणि पंधरा कोंबडे आहेत.
तुम्ही कुठून आलात?
विजयदुर्ग.
अं, कशा कसे आलात?
एस टी घेऊन आलो आम्ही.
किती जण आहात तुम्ही?
आम्ही जवळजवळ सत्तर जण आहोत.
आहे चौदा जण, तेरा चौदा जण आहेत. अं, एक तीन दिवसाची पिकनिक म्हणून आलो होतो. झाला आता आमचा माघारचा लास्ट दिवस आहे.
अं, काय आज काय देवास्थानासाठी देवस्थानासाठी काय आज केलेलं आहे?
आणि असं बेत अजूनपर्यंत काय फिक्स माहीत नाही. जे होईल ते अचानक भयानक जे पण होईल ते होईल.
पण या बैरागी कासाटाक्याबद्दल ऐकलं होतं का पहिल्यांदा आला?
नाही ना, मी पहिल्यांदा झालो. मला माहीत पण नाही, काही आयडिया पण नाही मला अजून. नाही नॉलेज नाही काहीच.
पण कसं वाटलं इथलं वातावरण?
नाही, खूप छान, खूप छान. मस्त एकदम मन प्रसन्न झालं.
हा.
आणि माझ्याबरोबर माझे मित्रमंडळी आणि जास्तीत जास्त लोक आलेले आहेत इथे. आणि एक छान वाटतंय वर्षा सहल म्हणून. आणि एक अं, काहीतरी विरंगुळा असा एक दिवस, अं, कामाच्या व्यापातून आम्ही काढलेला आहे आणि छान वाटतंय.
या द- देवस्थानामध्ये काय ऐकलंयस, काय सांगशील?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आलायस आणि हा.
आणि माझी पहिलीच वेळ आहे. ते माझे मित्र आलेले होते गेल्या वेळी, मग त्यांच्याकडून ऐकलं झालं की इकडे एक दिवस विरंगुळा घेऊ शकतो आपण. कुठे धबधब्यावर अशी एन्जॉय करायला भेटत नाही, इथे येऊन आम्ही एन्जॉय करतो.